सर्वांना आत्मनमस्ते. आम्ही क्षमाशीलतेचा सराव करणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी आपण दैवी आशीर्वादासाठी आवाहन करूयात. परमपिता परमेश्वर आपल्या आध्यात्मिक शिक्षकांना, सर्व आध्यात्मिक शिक्षकांना, उपचार करणाऱ्या देवदूतांना, क्षमा आणि दयेच्या देवदूतांना, सर्व मुख्य देवदूतांना आणि सर्व अदृश्य आध्यात्मिक कार्यकर्त्यांना आम्ही नम्रपणे दैवी प्रेम, दैवी आशीर्वाद, क्षमा आणि दयाचं आवाहन करत आहोत. आता तुमच्यासमोर एका चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशाची कल्पना करा. हा प्रकाश परमपिता परमेश्वराचा आहे. इतका शुद्ध, इतका उबदार आहे की तुम्हाला आधीच शांत वाटत आहे. आता तुमचा हात आशीर्वादाच्या स्थितीत ठेवा आणि तुमच्या समोरच्या पांढऱ्या प्रकाशाकडे बघा. आता मानसिकरित्या माझी पुनरावृत्ती करा. ज्यांनी मला या जन्मात किंवा मागील कुठल्याही जन्मात मानसिक, शारीरिक किंवा भावनिकदृष्ट्या दुखावले आहे, माझ्याकडून वस्तू आणि पैसे चोरले आहेत किंवा माझ्याशी फसवणूक केली आहे, ज्यांनी माझा अपमान केला आहे, ज्यांनी माझ्याशी असभ्य वर्तन केले आहे, ज्यांनी माझी प्रगती थांबवली आहे, अशा सर्व आत्म्यांना कृपया पुढे या. आता कल्पना करा की तुम्ही ज्या आत्म्यांना तुमच्यासमोर चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशामध्ये उभं राहण्यासाठी बोलावले आहे, तुमच्या ह्या आयुष्यातील किंवा मागील सर्व आयुष्यातील शेकडो आणि हजारो जीव आता तुमच्यासमोर उभे आहेत. त्यांच्याकडे बघा आणि म्हणा, आत्मनमस्ते, मला तुमच्यात दैवत्व दिसत आहे. आपण सर्व देवाची मुलं आहोत आणि आपण सर्वजण चुका करतो. माझ्याकडून सुद्धा चुका झाल्या आणि तुम्हीही केल्या आहेत. आणि आज मी तुम्हाला माझ्याशी केलेल्या सगळ्या चुकांसाठी आणि चुकीच्या गोष्टींसाठी माफ करत आहे. तुम्ही मला दिलेल्या सर्व दुखापतींसाठी मी तुम्हाला माफ करते आहे, कारण आता मला माहीत आहे की आपण सर्वजण आपल्या चुकांमधून शिकतो. म्हणून मी तुम्हाला माफ करते, मी तुम्हाला माफ करते, मी तुम्हाला माफ करते. आणि इथून पुढे आपल्यामध्ये कुठलेही नकारात्मक संबंध नाही.
आता कल्पना करा की तुमच्या उजव्या तळहाताला एक चमकदार विद्युत व्हायलेट लाईटने भरलेला आहे आणि तुमचा उजवा तळहात चाकूसारखा वापरून कापण्याच्या हालचाली करा, जसे तुम्ही ते सर्व नकारात्मक दोर कापत आहात. त्यांच्याकडे बघा आणि म्हणा, परमदेव तुम्हाला दैवी प्रकाश, दैवी प्रेम आणि दैवी सामर्थ्याने आशीर्वाद देवो. देव तुम्हाला चांगली इच्छा आणि चांगले करण्याची इच्छा देवो. शांततेत जा, शांततेत जा, शांततेत जा. ओम शांती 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 ओम. ओम शांती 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 ओम. ओम शांती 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 ओम. त्यांना चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशात नाहीसं होताना पहा. आता तुम्ही क्षमा केली आहे, तुम्हाला क्षमा मिळण्याचा अधिकार आहे. आता तुमचा हात तुमच्या मांडीवर आरामशीर ठेवून तळहात वरच्या दिशेने तोंड करून रिसिव्हिंग स्थितीत ठेवा. तुमच्या समोरच्या चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशाकडे बघा आणि म्हणा, ज्या आत्म्यांना ह्या जन्मामध्ये किंवा मागील कुठल्याही जन्मामध्ये मी दुखावले आहे, शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या, ज्यांच्याकडून मी वस्तू आणि पैसा चोरला आहे, ज्यांच्याशी मी असभ्य वागले आहे, ज्यांना मी अपमान केला आहे, ज्यांची प्रगती मी थांबवली आहे, अशा सर्व आत्म्यांनी कृपया पुढे या. आता पुन्हा कल्पना करा की तुम्ही ज्या आत्म्यांना तुमच्यासमोर चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशात उभं राहण्यासाठी बोलवले आहे, ते तुमच्यासमोर शेकडो आणि हजारो जीव उभे आहेत. त्यांच्याकडे बघा आणि म्हणा, आत्मनमस्ते, मला तुमच्यात दैवत्व दिसते आहे. आपण सर्व चांगली मुले आहोत आणि आपण सर्व चुका करतो. मीही चुका केल्या आणि तुम्हीही केल्या. आज मी तुमच्याशी केलेल्या सर्व चुकीच्या गोष्टींची तुमच्याकडून माफी मागते. मी तुमच्यावर केलेल्या सर्व वाईट गोष्टींसाठी, सर्व अन्यायासाठी माफी मागत आहे. आता मला समजले आहे की मी तुमच्याशी केलेल्या चुकीच्या गोष्टींमुळे तुम्हाला खूप त्रास झाला. मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा.
आता कल्पना करा की तुमच्या उजव्या तळहाताला चमकणारा विद्युत व्हायलेट लाईट भरलेला आहे आणि तुमच्या उजव्या तळहाताला चाकूसारखा वापरा आणि कापण्याच्या हालचाली करा, जसे की तुम्ही सर्व नकारात्मक दोर कापत आहात. त्यांच्याकडे बघा आणि म्हणा, परमदेव तुम्हाला दैवी प्रकाश, दैवी प्रेम आणि दैवी सामर्थ्याने आशीर्वाद देवो. देव तुम्हाला चांगली इच्छा आणि चांगले करण्याची इच्छा देवो. शांततेत जा, शांततेत जा, शांततेत जा. ओम शांती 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 ओम. ओम शांती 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 ओम. ओम शांती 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 ओम. त्यांना चमकणाऱ्या पांढऱ्या प्रकाशात नाहीसं होताना पहा. परमपिता परमेश्वर आपल्या आध्यात्मिक शिक्षकांना, सर्व आध्यात्मिक शिक्षकांना, उपचार करणाऱ्या देवदूतांना, क्षमा आणि दयेच्या देवदूतांना, सर्व मुख्य देवदूतांना आणि सर्व अदृश्य आध्यात्मिक कार्यकर्त्यांना तुमच्या सहकार्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. हा व्यायाम दररोज करा, शक्यतो झोपण्यापूर्वी. हे तुमचे जीवन बदलेल ही माझी हमी आहे.